लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या मिरज प्रचार कार्यालयाचं उद्घाटन संपन्न. काँग्रेसच्या नेत्या जयश्री वहिनी पाटील यांच्या हस्ते मिरज शहरातल्या लक्ष्मी मार्केट परिसरात मध्यवर्ती ठिकाणी प्रचार कार्यालय सुरू करण्यात आलं. कार्यालय उद्घाटन प्रसंगी मिरजेतले अनेक माजी नगरसेवक, माजी महापौर आणि काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना जयश्री वहिनी यांनी सांगितलं, विशाल पाटील यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन केलं. तसंच विशाल पाटील यांच्यावर अन्याय झाला म्हणूनच त्यांनी बंडखोरी केली. कार्यकर्ते आणि जनतेची विशाल पाटीलच खासदार व्हावेत अशी मागणी असल्यामुळं सर्वजण विशाल पाटील यांच्या पाठीशी असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यालयीन उद्घाटन प्रसंगी प्रामुख्यानं माजी नगरसेवक सुरेश आवटी, माजी स्थायी सभापती निरंजन आवटी, माजी स्थायी समिती सभापती संदीप आवटी, माजी महापौर विजयराव धुळबुळू, माजी महापौर किशोर जामदार, माजी नगरसेवक आयाज भाई, माजी नगरसेविका वहिदा नायकवडी, माजी नगरसेविका जयश्री कुरणे, त्याचबरोबर नरगिस सय्यद, RPIचे कार्याध्यक्ष अशोक कांबळे, अजित दोरकर, बंडू शेटे, प्रसाद मदभावीकर, हरुणभाई खतीब, राकेश कोळेकर याबरोबर अनेक आजी माजी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज मिरजेमध्ये विशालदादांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आत्ताच झालं आणि इथले सर्व नगरसेवक म्हणजे वेगवेगळ्या पक्षातील असतील, भाजप, राष्ट्रवादी आणि आपले सगळेच नगरसेवक, इथल्या RPIचे आपले अशोक कांबळे त्यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलाय आणि वंचित बहुजन आघाडी यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे येत्या 7 तारखेला जेव्हा मतदान होईल तर आपली ही जनता आहे इथली, मिरजेचे सगळे लोक किंवा सांगली जिल्ह्यातली सगळी, हे आपल्याला निश्चितच मतदान करून विशालदादांना बहुमतांनी निवडून आणतील असं मला वाटतं. आणि येत्या म्हणजे आपल्याला वेगळं चिन्ह मिळालंय, पण हे चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. आणि आता सोशल मीडिया एवढा ऍडव्हान्स झाला आहे की निश्चितच विशाल पाटलांचा विजय हा निश्चित आहे. आणि आम्ही सर्वजणांना म्हणजे ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि गेले 2 महिने आपण बघतोय की ही निवडणूक आपल्याला टीव्हीवर, सोशल मीडियावर दिसते. त्यामुळे लोकांना कळलंय की विशालदादांवर अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय दूर करण्यासाठी सर्व जनता आमच्या पाठीशी आहे.